नमस्कार, रजियाच्या रसोईमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण खूप हेल्दी मेथी ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे. हे लाडू खूप हेल्दी असतात. थंडीच्या दिवसात खाल्ल्यामुळे इम्युनिटी पॉवर खूप वाढवते. हे लाडूला लागणारे साहित्य आहे. खजूर आहेत, बिया काढून फोडलेले आहेत, खोबरं आहे अर्धा किलो चिरलेलं आहे, अक्रोड आहे, गव्हाचं पीठ आहे, बदाम आहेत, काजू आहेत, डिंक, मेथी, वेलची, जायफळ आहे, गूळ आहे, थोडंसं गुलकंद घेतलेलं आहे आणि तूप आहे अर्धा किलो. ह्या थोड्याशा बिया आहेत, खरबूज आहे, सूर्यफूलची बिया आहेत, हलीम आहे आणि भोपळ्याचे बिया आहेत. लाडूला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी भाजून घेऊ आपण. पहिल्यांदा मी खोबरं भाजून घेते. खोबरं बारीक गॅसवर लाल होईपर्यंत भाजा. खोबरं भाजून चांगल्या तऱ्हेने झालेलं आहे. मी आता ते काढून घेते. काजू भाजून घेऊ आपण. काजू चांगले भाजून झालेले आहेत. बदाम भाजून घेते. बदाम भाजून झालेले आहेत. अक्रोड भाजून घेऊ. अक्रोड मेमरीसाठी खूप छान असते. अक्रोड भाजून झालेले आहेत. मेथी भाजून घेऊ. मेथी केसांसाठी खूप चांगले असते व हाडांसाठी पण खूप चांगले असते. भोपळ्याच्या बिया आहेत ह्या आपण भाजून घेऊ. भोपळ्याच्या बिया कॅन्सरसाठी, डायबिटीससाठी खाल्ल्या जातात. वेट लॉस पण होतं, हाडांची मजबूती पण चांगली होते. त्यामुळे ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये तुम्ही भोपळ्याच्या बिया थोड्या थोड्या घालत जा. भोपळ्याच्या बिया भाजून झालेल्या आहेत, काढून घेते. खरबूजच्या बिया भाजून घेऊ आपण. थोडे थोडे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त ब्राऊन नाही करायचे. हे खरबूजच्या बियांना खूप चांगले असतात. स्किन आपली चमकदार चांगली राहते व बीपी शुगर नॉर्मल राहते. हाडं पण मजबूत ह्याच्याने होतात. तुमचे ड्रायफ्रुट्स थोडे कम असले तर चालतील, पण ह्या बिया तुम्ही ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये घाला. सूर्यफुलाच्या बिया आहेत त्या पण आपण भाजून घेऊ. विदाऊट तूप घालूनच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. सूर्यफुलाच्या बिया आपली कोलेस्ट्रॉल लेवल, बीपी लेवल चांगली ठेवते. खजूर गरम कढईमध्ये ठेवून गॅस बंद करून ठेवते. आपल्याला भाजायचे नाहीयेत. दुसरी कढई आता घेतलेली आहे, गरम करते. कढई गरम झालेली आहे. 2 चमचे आपण तूप घालूया. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं होतं ते मी भाजून घेणार आहे आता.
सिम गॅसवर एकदम ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. लाडूंना गव्हाचं पीठ घातल्याने खूप खुसखुशीतपणा आणि खमंगपणा पण येतो. भाजून झालेला आहे, ब्राऊन कलर पण आलेला आहे. आता मला गॅस बंद करून कढईमध्येच पीठ ठेवायचं आहे. मगाशीचे कढई गरम होती त्यामध्ये खारीक टाकलेली आहे. आता जरा कुरकुरीत झालेली आहे खारीक, ती मी काढून घेते. तूप घालून आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. 4 ते 5 चमचे तूप मी घातलेलं होतं. आता त्यामध्ये डिंक टाकूया तळण्यासाठी. तूप गरम झालेलं आहे, आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंकाचे फायदे तर तुम्हाला माहीत आहे. डिंकामुळे कंबर दुखत नाहीये, पाय दुखत नाहीत, गुडघे दुखत नाहीत. त्यामुळे डिलेवरी झाल्यानंतर लेडीजला डिंकाचे लाडू करून देतात. आपण थंडीमध्ये डिंकाचे लाडू खाल्ल्याने खूप हेल्दी राहतो. डिंक तळून झालेला आहे, आता मला काढून घ्यायचं आहे. आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यात आता बारीक करून घेऊ. भाजलेलं खोबरं घालते मी. खोबरं आणि खारीक आपल्याला एकत्र तळायचे आहेत, बारीक होतात, चांगली बारीक होतात. मेथी, वेलची, जायफळ आणि त्यात साखर घालून आता बारीक वाटून घेऊ. थोडीशी साखर टाकलेली आहे मी. डिंक तुम्ही हाताने पण चुरू शकताय, पण मिक्सर लावल्याने चांगलं बारीक होतं. गव्हाचं पीठ मगाशी भाजून ठेवलेलं होतं, ते घालूया आपण. अशा प्रकारे ड्रायफ्रुट्स आणि बिया बारीक करून घेतलेल्या आहेत. तर हे बाजूला ठेवून मी गूळ गरमला ठेवते. मगाशी आपण जो डिंक तळलेला होता ते तूप आहे, आपण त्यामध्ये अर्धा किलो गूळ बारीक चिरलेला होता तो घालूया. थोडंसं पाणी घालते. गूळ विरघळेपर्यंत चांगला आपण हलवू.
गूळ गरम होईपर्यंत हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घेऊ. हलीम आहे, हलीम खूप उष्ण असते. 1.5 चमचा हलीम टाकायचे आपल्याला. हलीम कशासाठी? कंबर, पोटदुखी वगैरे सगळे थांबते, त्यासाठी हलीम लाडूमध्ये वापरा. गुलकंद घालत आहे. गुलकंद शरीरातली उष्णता कमी करतं. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इकडं गुळाचा पाक पण तयार झालेला आहे. चांगल्या प्रकारे गुळाचा पाक तयार झालेला आहे. गुळ एकदम चांगला विरघळलाय. असे बुडबुडे येईपर्यंत गुळ चांगला विरघळा. आता आपण ह्या मिश्रणमध्ये घालूया. लागेल एवढा आपल्याला गुळ घालायचा आहे. गाळून घ्या, गुळामध्ये घाण असते. थोडा ठेवून देते मी, हलवून घेते. जास्त गोड हवेत तर जास्त गुळ घाला, लागेल तसं तूप घालूया. सर्व एकजीव करून मी लाडू करायला घेते. बघा, अशा प्रकारे खमंग आणि खुसखुशीत लाडू तयार झालेले आहेत. मी माझे लाडू एन्जॉय करते. तुम्हाला आवडले असले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खूप हेल्दी लाडू आहेत, करून पहा. धन्यवाद.